नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? आज मी टॅमॅटोचं सूप दाखवते. हं, ते आता मी टॅमॅटो घेतलेले आहेत, हे सहा टॅमॅटो आहेत, बटाटा घेतलेला आहे, कारण त्यात मी कॉर्नफ्लॉवर घालणार नाही आहे घट्ट होण्यासाठी, बटाटा घालणार आहे. बटाटा आहे, कांदा एक घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर आणि लसूण. आता मी हे कुकरमध्ये टाकते आणि शिजवून घेते, चांगल्या तीन शिट्ट्या करते आणि मग तुम्हाला दाखवते. हं, आता मी हे मिक्सरमधनं काढलेलं आहे हे अशा पद्धतीने. ह्याच्यात तूप टाकलेलं आहे आणि गरम करत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आता साखर आणि मीठ घालायचे फक्त. काही जण त्याच्यावरती तुपाची जिऱ्याची फोडणी देतात, अर्थात मी पण देते, पण तशी पद्धत आहे खरं, कारण तुपाची चव त्यात उतरते चांगली आणि जिऱ्याचा वासही चांगला लागतो त्याला. आता हे मी ह्याच्यात ओतून घेते, तुपा तुपामध्ये जरासं गरम करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मीठ घालते मी, फोडणी घातलेली नाही आहे बरं का, तूप नुसतं गरम करून त्यात केलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि साखर, साखर आंबट असतं ना टोमॅटो, त्यामुळे साखर जरा जास्त घालायची. माझा चमचा लहान आहे, मी तीन चमचे बारके चमचा घातलेला आहे. आता हे चांगलं विरघळून द्यायचं, गरम होऊन द्यायचं छानपैकी. त्यात मी कॉर्नफ्लॉवर घातलेला नाही आहे घट्ट होण्यासाठी, बटाटा घातलेला आहे. हे बघा छान गरम व्हायला झालेलं आहे. आता हे उकळलेलं आहे चांगलं. आता मी हे भांड्यात काढून घेते. गॅस घालवलेला आहे, भांड्यात काढून घेते छानपैकी. काही जण याच्यात गाजर सुद्धा घालतात बरं का, लाल रंग जास्त यावा म्हणून, पण मी प्युअर टोमॅटोचं केलेलं आहे, गाजर घातलेलं नाही आहे त्याच्यात. हे बघा अशा पद्धतीने केलेलं आहे. आता त्याचे हे ब्रेड मी बारीक ब्रेडचे तुकडे कढईने काढलेले आहेत कडा त्याच्या, आणि त्याचे तुकडे करून तळलेले आहेत ब्रेड, ब्रेडचे चि-, चिप्स याच्यात टाकण्यासाठी. आणि ही मिरपूड आहे, दाखवते तुम्हाला आता.
हे ब्रेडचे तळून घेतलेले तुकडे आहेत ते ह्याच्यावर टाकते मी. त्याच्यावर मिरपूड टाकायची म्हणजे ते बाधत नाही आणि त्याचे जरा थोडासा तिखटपणा तोंडात येतो. या मस्तपैकी चमचमीत सूप प्यायला या आणि मस्त राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.